राक्षस. भगवान शंकरांनी उत्तर दिले, बाडे खल बहु चोर जुवारा, गे लंपट परधन परद्वारा, मानही मातु पिता नहीं देवा, साधुन सन करवा वही सेवा, जिनके यह आचरण भवानी, ते जानहु निशिचर सब प्राणी. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम. ऐका गडी, माझी लई तुम्हाला तळमळीनं भावनेनं सांगण्याची इच्छा आहे. कोण राक्षस? भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितले, राक्षस कुणाला म्हणतात? बाडे खल, खल म्हणजे कपटी. ज्या माणसाला वाटतंय माझं भलं व्हावं, शेजाऱ्याच्या लेकरांनी भीक मागावी, ही राक्षसाची जात आहे. हो, जो माणूस गावाच्या येशीमध्ये पत्ते पिशितो, गोविंदपूरमध्ये पत्ते खेळत नाही कोणी असं समजून बोलतोय मी. गावाच्या येशीमध्ये जो पत्ते पिशितो त्याला राक्षस म्हणतात. हो, जो माणूस दुसऱ्याचं रक्तमास चुलीवर शिजवून खातो, रक्तमास, त्याच्यातली त्याच्यात आता मुद्दा वाढला थोडा. जगामध्ये महापाप पाच आहेत, त्याच्यातलं एक नंबरचं पाप आहे हिंसा, दोन नंबरचं पाप आहे व्याभिचार, तीन नंबरचं पाप आहे दारू, चार नंबरचं पाप आहे चोरी, आणि पाच नंबरचं पाप आहे ह्या चौघाच्या पिशव्या वागविणारी एक जात असती. तो पाचवा महापापाचा नमुना. एक नंबरचं पाप आहे हिंसा, दुसऱ्याचं रक्त मांस चुलीवर जो शिजवून खातो तो एक नंबरचा पापी आहे जगातला. जर बिगर माळकरी इथं कुणी असेल तर कीर्तन झाल्यावर पटकन त्यानं माळ घालायची, महाराजाच्या नावानं हाकल्या मारायच्या नाही. दोन नंबरचं पाप आहे व्याभिचार, परस्त्री गमन. क्षणिक सुखासाठी काही माणसं रस्ता चुकून जगत राहतात, पण नामदेव महाराजाचं प्रमाण आहे, काम बुद्धीचे हे सुख, काम बुद्धीचे हे सुख,
काम बुद्धीचे हे सुख, काम बुद्धीचे हे सुख,
ऐसे काम बुद्धीचे हे सुख ऐसे मानिती ते मूर्ख. अरे चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे. वाईट वासनेचा जो माणूस आहे तो किडे पडून मरतो आणि चंद्रासारखा अखंड कलंक. कपड्याला पडलेला डाग धुवून काढायला साबण मिळती कोण्या बी कंपनीची, पण कलंक धुवून काढायची साबण पैदा नाही झाली, कधी नाही पैदा होणार. मीराबाईच्या अभंगामध्ये अनुप जलोटांनी गायले, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. चार प्रश्न आहेत बरे. हो, पाण्यापेक्षा पातळ वस्तू कोणती आहे? जमिनीपेक्षा वजनदार वस्तू कोणती? अग्नीपेक्षा तेज कशात जास्त आहे? आणि काजळापेक्षा काळी वस्तू काय? जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. याचं उत्तर इतकं गोड आहे. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोधागण से तेज है, कलंक काजल से काली. पाण्यापेक्षा पातळ जगामध्ये ज्ञान आहे, जमिनीपेक्षा वजनदार, जगामध्ये पाप आहे. अग्नीपेक्षा तेज रागात जास्त आहे आणि काजळापेक्षा काळी वस्तू कलंक आहे. म्हणून निष्कलंक माणूस साध्या घरात राहत असेल पण तो गावातला एक नंबरचा श्रीमंत आहे. निष्कलंक. कुठून फुटलं हे? चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे. व्याभिचार दोन नंबरचं पाप आहे. तीन नंबरचं पाप आहे दारू. हे झोपताना थोडी घेतली तर जमते, झोपताना घ्यायची. जो गावात स्वतःला शहाण समजतो ना तो झोपताना घेतो. नाव नाही घेत कुणाचं मी, उगं वरमू नका तुम्ही. मग कुणाला नाही कळालं तुझ्या बायकोला तरी कळत ना महाराज. काय झालं तर बंद दादा, लग्न झालं नाही तुमचं? लग्न काय महाराज, पार आमचा स्वतः झाला, लग्नाचं काय. मी घरातलं समजून कीर्तन करतोय. आपला नवरा किती अवखीळ आहे ते बाईला माहित आहे. मी ऐकू आहे ना का लग्न झाले नाहीत बाबा तुमचे? सुभाष दादा, विठाला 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 विठाला. चार नंबरचं पाप आहे चोरी, सोन्याची चोरी असा उल्लेख आहे. आणि पाच नंबरचं पाप आहे ह्या चौघाच्या पिशव्या वाजविणारा मूर्ख.
केले पाप जाणे तुले अनुमोदन, दोघासी पतन सारी दोघासी पतन सारी.
अगदी योग्य.
मूर्ख, पाचवा महापापाचा नमुना आहे मूर्ख. आणि तुम्हाला महत्वाचे मुद्दे सांगून जातोय मी. माणसाचा विनाश करणाऱ्या जगामध्ये चार गोष्टी आहेत. एक नंबर आहे अज्ञानपण, दोन नंबर आहे आळस, तीन नंबर आहे अहंकार आणि चार नंबर मूर्खाची संगत. चार गोष्टीमुळे माणसाचा नाश होतो. हे कीर्तन तुम्हाला करमणूक म्हणून सांगत नाही मी. घराचा नाश करणाऱ्या चार गोष्टी आहेत. एक नंबर आहे अज्ञानपण, दोन नंबर आहे आळस, तीन नंबर आहे अहंकार म्हणजे गर्व, आणि चार नंबर आहे नालायकाची संगत. म्हणून चाणक्य नीती शिकवते, मूर्ख माणूस जिथून गेला तो रस्ता सुद्धा चोवीस तास ओलांडू नका. चाणक्य नीती शिकवते, सापाच्या दातात विष आहे, माशीच्या मस्तकात विष आहे, विंच्याच्या नांगीत विष आहे, नालायक माणसाच्या सगळ्या रक्तामध्ये विष आहे.
विंचवाची नागी तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी.
तुम्ही लय परेशान होतात वाजविताना, लय ताप करतात, जीवाचा ताप होतोय तुमचा. कसून वाजवते, कसून वाजवते, सुटवाडा करून खाणं. बाळातीन बाई कशी खाते सुटवाडा. ए रघु बाबा, विठाला विठाला विठाला.
घडू नये घडू नये पण एक प्रकरण घडलं महाराज. सकाळी सकाळी कावळा उठला आणि राजहंस पक्षाच्या घरी चहा प्यायला गेला बिन बोलवीता. माणसात बी तसे काही लोक असतात महाराज. सकाळी सकाळी आंघोळ केली आणि गंधाचा पाटा वाढला की ते न बोलवता चार दोन घर घेत. हिंदीमध्ये अशी गोड म्हणे पाय, जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
जिस घर पर
चाहे लड़का कितना भी प्यारा हो, उसे सिर पर बिठाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. चाहे लड़की कितनी भी प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. मी पाठीमागे एकदा कीर्तनात सांगितलं होतं तुम्हाला, तरी आज सांगून जातो. शहाण्या गाड्या माणसानं मनातली गोष्ट घरात बाईला कधी सांगू नये. आणि हे सुद्धा शहाण्या महाराजांनी त्यांच्या देखतीत सांगू नये. आणि हे माझ्या पदरचं नाही, याला तुकोबारायाचं प्रमाण आहे. धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज, कर्म तयासीच जोडे रे भीत नाही लाज. धर्म तोच माणूस जगू शकतो बायको ज्याची मुठीत आहे, आणि कर्म तोच माणूस पार पाडू शकतो की गावातलं मंदिर किंवा नाली साफ कराय त्याला लाज वाटत नाही.
धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज, कर्म तयासीच जोडे रे भीत नाही लाज. म्हणून मनातली गोष्ट शहाणा गडी माणूस घरात बाईला कधी सांगत नाही, सांगू नये. आणि रक्ताचं नातं असलेला भाऊ त्याला मनातली गोष्ट सांगायला कधी मागं ठेवू नये. अर्धा मिनिट जाऊ रामायणामध्ये फक्त. हनुमंतरायानं लंका जाळली आणि दुसऱ्या दिवशी रावणानं मीटिंग घेतली. आणि त्या मीटिंग मध्ये रावणानं चर्चा केली, अरे एक बंदर आलं त्यानं आखा गाव जाळला, उद्या अठरा पद्मवानर घेऊन जर राम आले तर आपल्या नगरीचं काय होईल बोला. मीटिंग मध्ये रावण चर्चा करतो, काय करायचं बोला. अरे एक वानरानं गाव जाळलं. त्या मीटिंग मध्ये लोक एकामेकाला कोपरखिळीने दाबीत होते, कारण अर्धे अर्धे जळालेले होते ते. रावणाच्या नादाला लागू नका म्हणले, गाव जाळलेला अजून इथंच आहे. कशाला कोण बोलतोय रावणाच्या मीटिंग मध्ये? पण त्या मीटिंग मध्ये रक्ताचं नातं असलेला भाऊ बिभीषण होता. कशामुळे सांगतोय हे मी तुम्हाला, चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. उठला बिभीषण आणि रावणाच्या समोर हात जोडले, दादा तुला तुझ्या कुळाला जगवायचं असेल तर तुला हिताची गोष्ट सांगू. भावार्थ रामायणामध्ये एकनाथ महाराजांनी ओवी लिहून ठेवलेली आहे. रिगाल्या श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचेल प्राण कुंभकर्ण जगेल. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना. हे कुठून वाढलंय महाराज?
कलंक.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर बिन बोलविता कावळा राजहंस पक्षाच्या घरी चहा प्यायला गेला, तिथून वाढले. आता राजहंस पक्षाचं घर चहा प्यायला म्हणजे निष्ठा दुधातला चहा आणि जिबाळ्या चाटीच निघाला महाराज कावळा बाई चहा पिऊन. आणि कावळा कोणाला म्हणते? ज्याच्या घरचा चहा प्यायला त्याच घराची निंदा चव्हाट्यावर येऊन करीत बसला सकाळी. ही कावळ्याची आवला, तसले कावळे गोविंदपूर मध्ये नाही. होय अरे बाबा, ज्याचं खायचं त्याचीच निंदा. मला महत्वाचा मुद्दा सांगायचा. जाता जाता कावळ्यानं राजहंस पक्षाला हात जोडले. दादा यानं गरीबाच्या घरी चहा प्यायला. बुद्धिमान माणसाने अशा नालायक माणसाचं निमंत्रण स्वीकारायचं? स्वीकारलं निमंत्रण. आणि राजहंस पक्षी कावळ्याच्या घरी चहा प्यायला. कावळ्याचं घर म्हणजे झाडावर घरट. राजहंस पक्षी कावळा चहा पाणी चालू आणि शिकार खेळून थकल्याला राजा झाडाखाली आराम करीत होता. आणि कावळ्यानं केला ना त्याचा कार्यक्रम वरून. आणि त्या कावळ्याची विष्ठा राजाच्या गालावर येऊन पडली. गडबडून राजा उठला, उशाची बंदूक घेतली. अहो कावळा भरकून उडून गेला आणि गोळी कुणाला लागली?
राजहंसाला.
एवढं कळालं तरी कीर्तन सार्थकी लागलं या. नालायक निष्ठूनच जात असते तर चांगल्यालाच फाशी असते या. महाराज रक्ताच्या चिळकांड्यान फडफड करीत राजहंस पक्षी राजाच्या मांडीवर येऊन पडला. गोंडस पक्षी पाहून राजाचं अंतकरण भरून आलं. आणि राजा त्या राजहंस पक्षाला राजा म्हणतो, तुम्ही इथं कशी? अहो तुम्ही चोले महाराज, तुम्ही आता होते ना कळंबच्या धाब्यावर आणि गोविंदपूर मध्ये, आपले आता होते ना गोविंदपूर मध्ये कीर्तनाला आणि कळंबच्या धाब्यावर कशी? महाराज चांगल्या माणसानं कुठं खावं, कुठं बसावं, कसं राहावं, त्याला नियम आहे ना काही. आता हे कीर्तन म्हशीला कोल्या कुत्र्याला डुकराला कळतं का? कुणासाठी कीर्तन आहे? माणसासाठी. नियम माणसाने पाळले पाहिजे. तुम्हाला सांगू मी, जो माणूस हिंदू धर्माचे